कांदा भजी बनवतोय. कांदा टाकलाय, कोथिंबीर, जिरं, हळद, मीठ, हा सगळं मिक्स करून घेतलंय. आता थोडं थोडं बेसन टाकायचं. हा बेसन टाकलं, आता मिक्स करायचं. छान असं सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. भरपूर बेसन नाही वापरायचं, थोडंच वापरायचं, जेवढं त्यात मावेल एवढंच.
थोडं सुक्कं झालं.
हो का, आपले कांदा भजी तयार झाल्यात, मस्तपैकी कुरकुरीत, एकदम सुंदर. हो का, हे आपले कांदा भजी कसे झाले सांगते. सुंदर.